ठरलं तर मग या मालिकेच्या 9 जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता प्रिया आणि आता साक्षी यांचं नवीन भांडं फुटण्याची वेळ आली. कारण विनाशकाले विपरीत बुद्धी असं म्हणत जे आता प्रियाने महिपतला करण्याचा सल्ला दिलाय, त्यानंतर खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. आणि ते सत्य दुसरं तिसरं काही नाही आहे, तर सायलीचं सत्य आहे. सायलीबद्दलचं खूप मोठं सत्य आता इकडे सुभेदार परिवारांच्या समोर येणार आहे. नक्की हे सत्य काय आहे, कशामुळे हे सत्य येणार आहे, प्रियाने असं विनाशकाली विपरीत बुद्धी काय केलंय की ज्याच्यामुळे खूप मोठा गौप्यस्फोट होणार, पाहूया. इकडे कोर्टामध्ये अर्जुन केस लढत असतो आणि अर्जुन सांगत असतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरीशच्या खूनमध्ये महिपत शिकरे यांचा हात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे विलास मर्डर खून आणि हरीश मर्डर खून हे दोन्हीही एकमेकाशी जोडले गेलेले आहेत आणि या दोन्हीही खुनाची चौकशी व्हावी आणि पिंट्याने जरी स्टेटमेंट दिलं असलं तरी तो ज्या साईटवर राहत होता त्या साईटची कसून तपासणी करा आणि त्यानंतर महिपत शिकरे हे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते हे सत्य समोर येईल आणि त्यामुळे कोर्टामध्ये मी आता माझी केस रेस्ट करतोय, पण पण महिपत शिकरे यांची चौकशी करावी असे मी कोर्टावर विनंती करतोय. असं म्हणत अर्जुनने आपली केस आता केसचं फायनल स्टेटमेंट दिलेलं असतं आणि त्यानंतर मग जो काही निर्णय असतो किंवा जे काही आता पुढे निर्णय घ्यायचा तो पूर्णपणे आता जज साहेबांवरती सोडलेला असतो आणि जज साहेब या सगळ्यामध्ये आता आपला निर्णय द्यायला लागतात. जज साहेब सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये मधुकर पाटील हे निर्दोष आहेत हे सिद्ध होतंय. या खुनाशी मधुकर पाटलांचा कोणत्याही प्रकारे संबंध नाही आहे हे सुद्धा सिद्ध होतंय आणि त्यामुळे मधुकर पाटलांना या केसमधून पूर्णतः निर्दोष सिद्ध करण्यात येत आहे. आणि त्याचप्रमाणे आरोपी पिंट्या याची सुद्धा कसून चौकशी करण्यात यावी. तो ज्या साईटवरती राहत होता त्या साईटची सुद्धा आता व्यवस्थितपणे चौकशी करण्यात यावी. ती साईट महिपत शिकरे यांच्या नावे असल्या कारणाने महिपत शिकरे यांची दोन्ही केसच्या संदर्भात, विलास केस आणि आता इकडे हरीश मर्डर केस, या दोन्हीही संदर्भात कसून चौकशी करण्यात यावी आणि त्यानंतर कोर्टामध्ये या सगळ्याचे रिपोर्ट सादर करण्यात यावे असं म्हणत आता इकडे कोर्टाने चांगला न्याय केलेला असतो आणि मधुभाऊ पूर्णपणे निर्दोष आहेत हे सुद्धा सिद्ध केलेलं असतं आणि त्याचबरोबर महिपत शिकरेला सुद्धा आता चांगलंच कामाला लावलेलं असतं. इकडे महिपत, दामिनी कुठून ही केस उकरून काढली आणि कुठून हे नको ते व्याप करण्याचा प्रयत्न केला असा आता विचार करत असतानाच इकडे कोर्टामध्ये सायली, रविराज या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक चांगला आनंद येतो. पण साक्षी, इकडे आता महिपत, प्रिया आणि दामिनी यांचे चेहरे पडतात. महिपत तर दामिनीकडे असा नजरेने पाहत असतो की खाऊ की गिळू तिला. म्हणजे या सगळ्यामध्ये आता महिपतच्या विरोधात केस उकरून काढून एक प्रकारे दामिनीने खरं तर खूप मोठा आता इकडे गडबड केलेली असते किंवा दामिनीने या सगळ्यामध्ये आता महिपतलाच पूर्णपणे या सगळ्यात अडकवलेलं असतं आणि महिपत दामिनीच्या मुळे अडकला गेलेला असल्यामुळे अधिकच चिडलेला महिपत, इकडे घाबरलेली साक्षी, सगळेजण अर्जुनकडे पाहायला लागतात आणि कोर्टाची प्रोसिजर पूर्णपणे संपते. पण या सगळ्यामध्ये अर्जुनने फायनली फायनली मधुभाऊंना न्याय मिळवून दिलेला असल्यामुळे सायली खूपच खुश होते आणि माझे डॅशिंग अर्जुन सर, माझे डॅशिंग अर्जुन सर असं म्हणत ती आता मनातल्या मनात परत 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 अर्जुनच्या प्रेमात पडत असते. इतका कर्तबगार नवरा, आपला नवरा इतका कर्तबगार आहे की कोर्टामध्ये अख्खं कोर्ट गाजवून अखेर मधुभाऊंना न्याय मिळवून देतोय. हे सगळं सगळं तिच्यासाठी खूप भारी असतं आणि नव्याने ती अर्जुनच्या, कर्तबगार अर्जुनच्या प्रेमात पडत असते. हे सगळं चालू असताना महिपत शिखरेचा तोंड अगदी पाहण्यासारखं असतं. तो दामिनीकडे खूप रागाने पाहत असतो आणि काय करून ठेवलंस, एका केसमधून मला दुसऱ्या केसमध्ये आता अडकवून ठेवलेलं आहेस, अशा आविर्भावात तो दामिनीला लुक देत असतो. बरं, तोपर्यंत इकडे कल्पना आणि प्रताप यांचं भांडण काही थांबलेलंच नसतं. कल्पना सांगत असते, पूर्णाई, तुमच्या मुलाला सांगा, मला हा खूप त्रास देतो आहे. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना, त्रास आणि मी तुला? अगं तू मला त्रास देती आहेस, मी तुझ्या पुढे मागे पुढे मागे करतो आहे आणि तुला या सगळ्यामध्ये आता मी सांगतोय की मी चुकलो, मी माफी मागू, पण माफी मागण्यासाठी काय करावं हे तू मला काही सांगतच नाहीयेस. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे कल्पना म्हणते, पूर्णाई, हे असंच चाललंय, मघापासून हे असं चाललंय, माझ्या मागे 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 करतायत आणि मला त्रास देण्याची एक संधी सोडत नाहीयेत. प्रताप म्हणतो, काय, मी तुझ्या मागे मागे करतोय आणि तुला त्रास देतोय? अगं बाकीच्या बायकांना विचारायचं, त्यांची कंप्लेंट ही असते की नवरा मागे पुढे करत नाहीये आणि तो आता आपल्याला विसरून चाललाय आणि तुझा नवरा तुझ्या मागे पुढे करतोय तर तुला या सगळ्याचा प्रॉब्लेम आहे. कल्पना, तुझं तर अजब गजबच आहे, तुझं तर वागणं मला काही कळतच नाहीये. पूर्णाई, तू तरी सांग तुझ्या सुनेला, तुझी लाडकी सून आता वेड्यासारखं काहीतरी करतेय आणि तू त्याला काही बोलतच नाहीयेस. यावरती पूर्णाई म्हणते, तुमच्या दोघांचं काय चाललंय? हे तुमच्या दोघांचं भांडणाचं वय आहे का? आणि त्यावरती प्रताप म्हणतो, मग मग तू हिला समजाव ना. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही यांना समजवा. त्यावरती पूर्णाई हात जोडते, ए बाबांनो, मला या सगळ्यामध्ये तुम्ही बिलकुल पाडू नका, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला तुमच्या भांडणात बिलकुल पडायचं नाहीये, मी या सगळ्यामध्ये अलिप्तच राहिलेली बरी. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, असं काय करतेस पूर्णाई? अगं तू तुझ्या मुलांची भांडणं नाही सोडवणार तर कोण सोडवणार आहे? तू या सगळ्यामध्ये आता आमची भांडणं सोडव, ते काय मला माहिती नाहीये. असं म्हटल्यावर तो म्हणतो, ठीक आहे, जर का मला कोणी मदतीला येणारच नसेल तर या सगळ्यामध्ये मी आता एका पायावरती उभं राहून तपश्चर्या करायला मी तयार आहे. कळतंय, मी एका पायावरती उभं राहीन आणि तपश्चर्या करेन, काहीही झालं तरीसुद्धा मी आता या सगळ्यामध्ये बिलकुल हटणार नाही. असं म्हणत तो एका पायावर उभा राहतो हात वरती करतो. त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, ए बाबा खाली पडशील तू, बस झालं, म्हातारपणाचे नको ते चळ लागलेत की काय तुला, असं म्हणत पूर्णाजी खो खो हसायला लागते. मग कल्पनाचा पण राग जातो, कल्पना पण खो खो हसायला लागते. त्यावरती मग प्रताप म्हणतो, चला देवच पावला म्हणायचा, देव पावला आणि या सगळ्यामध्ये आता माझी बायको हसली एकदाची, असं म्हणत प्रतापची थट्टा मस्करी चालू असते. आणि या सगळ्यामध्ये आता पूर्णाजी आणि प्रताप हसत असतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, हे इतकं सगळं करण्याची खरंच काही गरज नव्हती तुला प्रताप, असं म्हणत ती प्रतापचा कान पकडते आणि प्रतापचा कान पकडून त्याला सांगते, इतकं सगळं करण्यापेक्षा एकच गोष्ट करायची, बायको ज्या वेळेला म्हणेल ना की हे असं आहे त्याला होला हो करायचं आणि बायकोला कधीही त्रास द्यायचा नाही आणि चुकून कधी झालं तर झटक्यात बोलून टाकायचं, मी चुकलो मला माफ कर काय. यावरती प्रताप म्हणतो, हो पूर्णाई मी चुकलो मला माफ कर. त्यावरती मग आता इकडे पूर्णाई सांगायला लागते, मला नाही हं, बायकोला, बायकोला बोलायचं मला माफ कर, कळतंय का? असं म्हटल्यावरती प्रताप कल्पनाकडे पाहतो, बाई ग मला माफ कर, असं म्हटल्यावरती मग आता कल्पना हसायला लागते. आणि या सगळ्यामध्ये आता कल्पना पूर्णाई ह्या दोघी जणी हसायला लागतात. प्रतापचा वेडेपणा बघून अगदी दोघींना सुद्धा मन भरून हसू येतं. बरं, हसू आल्यावरती त्या दोघी जणी एकमेकींच्याकडे पाहायला लागतात आणि आता त्याच वेळेला प्रताप त्या दोघींकडे पाहतो आणि कित्येक दिवसांनी घरामध्ये हे असं वातावरण दिसलं असं तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला सायली आणि कल्पना या दोघी जणी सुद्धा बोलायच्या ना त्यावेळेला घरामध्ये हे वातावरण असंच असायचं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर घरातलं हे वातावरण पुन्हा पहिल्यासारखं होऊ दे आणि पुन्हा पहिल्यासारखं आता घरामध्ये हसतं खेळतं आता सगळेजण राहू दे, असं म्हणत प्रताप आता मनातल्या मनात ते पुन्हा जुनं वातावरण करण्याचा प्रयत्न करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत प्रिया घरी आलेली असते. प्रिया घरी येते आणि घरी आलेली प्रिया या सगळ्यामध्ये आता सांगा सगळी तिकडची जी स्टोरी असते ती स्टोरी सांगते की नक्की तिकडे काय घडलं, कसं घडलं आणि ती उदासपणे बसून राहिली असते. ज्या वेळेला प्रिया उदास असते आणि त्याच वेळेला मग आता इकडे विमल सगळ्यांसाठी कॉफी घेऊन येते आणि अश्विन तिला विचारायला लागतो, काय गं तन्वी, तुझी तब्येत बरी नाही आहे का? आज कोर्टामध्ये जे काही झालं त्याच्यामुळे तुला काही त्रास झालाय का? असं म्हणत तो आता प्रियाला विचारायला लागतो. त्यावरती कल्पना म्हणते, अरे काय बोलतोयस तू, तिची तब्येत का बरी नसेल? तिला उलट खरं तर आनंद झाला असेल ना, म्हणजे तिचे वडील इतक्या मोठ्या संकटातून सरलेले आहेत किंवा इतकं मोठं संकट त्यांच्यावरचं दूर झालेलं आहे, तर तिला वाईट का वाटेल किंवा तिला या सगळ्यामध्ये त्रास का होईल? तिला तर आनंदच वाटेल ना, काय गं तन्वी? असं म्हणत असताना मग मात्र इकडे आता प्रिया सांगायला लागते, हो हो मला कशाला दुःख होईल, मला तर या सगळ्यामध्ये आता आनंदच वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे मनातल्या मनात प्रिया विचार करत असते, कसला आनंद आणि कसलं काय, माझं तर सगळं आता हे फुटकं नशीब झालेलं आहे. तोपर्यंत अर्जुन आणि सायली घरी येतात आणि त्यावेळेला प्रताप म्हणतात, सायली खूप खूप तुझं अभिनंदन हा, मधुभाऊ तुमचं सुद्धा अभिनंदन. फायनली तुम्ही या केसमधून बाहेर पडलेले आहात आणि या सगळ्यामधून तुमची निर्दोष सुटका झालेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुनचं सुद्धा अभिनंदन केल्यावरती अर्जुन त्यांचे आभार मानतो. प्रियाचा चेहरा पाहण्यासारखा असतो आणि त्यावरती मधुभाऊ म्हणतात, जावे बापू मी जरा माझ्या रूममध्ये जातो आणि माझ्या रूममध्ये जाऊन मी आराम करतो. आणि त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ अहो सगळी फॅमिली जर का इथे कॉफी पित आहे तर तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन चहा का पिणार? तुम्ही सुद्धा इथे आमच्या सगळ्यांच्या सोबत बसून चहा प्या बरं. असं म्हणत तो मधुभाऊंना आपल्यासोबत बसायला सांगतो. हे म्हटल्यावरती इकडे पूर्णाजी, कल्पना आणि प्रिया यांचे चेहरे पाहण्यासारखे होतात आणि त्यावरती पुन्हा एकदा आता मधुभाऊ म्हणतात, नको जावे बापू, मी माझ्या रूममध्ये जाऊन चहा पितो. यावरती अर्जुन म्हणतो, अजिबात नाही, तुम्ही फॅमिलीचे एक मेंबर आहात, तुम्ही फॅमिलीचे मेंबर असल्यामुळे तुम्हाला इथे बसावंच लागणार आहे, असं तुम्हाला एकट्यांना कोणीही पाठवू देणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊ नकार देत असतात आणि अर्जुनचं बोलणं ऐकत नसल्यावरती मग आता प्रताप उभा राहतो. प्रताप म्हणतो, मधुभाऊ अहो तो सांगतोय नाहीत का की बसा इथे, तर बसा ना, सगळेजण जर का इथे कॉफी पित आहेत तर तुम्ही सुद्धा बसा. असं म्हणत प्रताप स्वतः इनिशिएटिव्ह घेतो आणि आता मधुभाऊंना चहा घेण्यासाठी तिकडे बसायला सांगतो. आता प्रतापने हे सांगितल्यामुळे मधुभाऊंचा नाईलाज होतो आणि मधुभाऊंना चहा पिण्यासाठी तिकडे बसण्यासाठी आता बसायलाच लागतं. मग आता इकडे मधुभाऊ बसतात आणि सायलीला पण खूप आनंद होतो. तोपर्यंत मग आता प्रिया म्हणते, अर्जुन अरे त्यांची इच्छा नाही आहे ना इथे थांबण्याची, मग तू कशाला त्यांना जोर जबरदस्ती इथे थांबवण्याचा प्रयत्न करतोयस? ते जर का स्वतःच्या रूममध्ये जाऊन आता चहा प्यायची इच्छा दाखवतायत तर त्यांना त्यांच्या रूममध्ये जाऊन चहा पिऊ दे की. आणि तसंही इतकं मोठं सेलिब्रेशन करण्यासारखं काहीही झालेलं नाहीये. एका केसमधून त्यांची सुटका झाली, अजूनही विलासची केस आहेच, विलासच्या केसमधून त्यांची काही निर्दोष सुटका झालेली नाहीये आणि त्यामुळे इतका काही जल्लोष करण्याची गरज आहे असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुनच्या रागाचा पारा चढतो. अर्जुन चिडतो आणि आता तो म्हणतो, हे बघ, एका केसमधून ते सुटलेले आहेत ना निर्दोष, तसेच दुसऱ्या सुद्धा केसमधून ते सुटतील. तुला कोणी विचारलंय का? तुला या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी कोणी सांगितलंय का? यावरती प्रिया म्हणते, नाही मला नाही कोणी सांगितलं, पण शेवटी कसं आहे, उगाचच त्यांना आशा लावून ठेवशील आणि मग उगाचच त्यांची घोर निराशा होईल ना, म्हणून म्हटलं मी. मग इतकं बोलल्यावर ती सायली गप्प बसते का? सायली सांगायला लागते, काय ग प्रिया, आज कोर्टामध्ये तू पाहिलं नाहीस का अर्जुन सरांनी किती डॅशिंगपणे आता ह्या कोर्टामध्ये ही केस लढली? अर्जुन सर या सगळ्यामध्ये डॅशिंगपणे ज्या वेळेला कोर्टात ही केस लढत होते त्यावेळेला तू कुठे होतीस ग? होतीसच ना. एका केसमधून त्यांनी मधुभाऊंची सुटका केले. अगं विलासची केस काय, ती सुद्धा केस आता अशीच सॉल्व्ह होणार आहे, यात सुद्धा काही शंका नाही आहे. कारण आत्तापर्यंत ज्या पद्धतीने अर्जुन सर ती केस लढलेत, ही सुद्धा केस ते तशीच लढणार, मधुभाऊंना निर्दोष सोडवणार, या सगळ्याची मला खात्री आहे. प्रिया विचार करते, हिचा तर ओव्हर कॉन्फिडन्स जरा अतिच वाढलेला आहे आणि त्यामुळे प्रिया आता खूपच चिडते आणि चिडलेली प्रिया या सगळ्यामध्ये विचार करायला लागते की अरे बापरे, ह्या हिरांना धडा शिकवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये प्रिया आता महिपतला हाताशी धरून खूप मोठं कारस्थान करणार असते, पण या सगळ्यामध्ये तीच पुन्हा एकदा तोंडावरती आपटणार असते. बरं, हे सगळं चालू असताना फायनली मधुभाऊ चहा प्यायला तिकडे बसतात. ऑकवर्ड होत का होईना, पण मधुभाऊ चहा पितात. चहा पित मधुभाऊ ज्या वेळेला बसतात त्यावेळेला प्रिया त्यांच्याकडे एकटक पाहत असते आणि आता नंतर सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. रूममध्ये निघून गेल्यावरती सायली इकडे मात्र अर्जुनच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झालेली असते. म्हणजे आता कोर्टामध्ये जे काही अर्जुनने केलं ते प्रत्येक वाक्य आणि वाक्य सायलीला आठवत असतं. म्हणजे आपला नवरा प्रेमळ आहे, कर्तव्यदक्ष आहे, फॅमिली वेळ देतो, हे तर होतंच, पण या सगळ्यामध्ये आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरच्या जगात वावरताना नवरा इतका कर्तबगारपणे वावरतोय किंवा इतका तो आता डॅशिंगपणे वावरतोय, त्यांनी मधुभाऊंना न्याय मिळवून दिला, इतकं सगळं सगळं सायलीला भावतं आणि नव्याने ती आता अर्जुनच्या प्रेमातच पडत चाललेली असते. आणि ती विचार करत असते, अर्जुन सर खरंच म्हणजे मी कितीही शोधलं असतं ना तरी तुमच्यासारखा नवरा मला कुठेही मिळाला नसता, असं विचार करत तिला सारखं सारखं अर्जुनबद्दल अभिमानाने ऊर भरून येत असतं. आणि मग काय करू काय करू जेणेकरून माझ्या मनातल्या या भावना मला व्यक्त करता येतील असं तिला झालेलं असतं. माझ्या मनात आत्ता जे काही चाललंय ते अर्जुन सरांपर्यंत मला आता पोहोचवायलाच पाहिजे. आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता सायली सायली अर्जुनला आपल्या स्टाईलमध्ये प्रपोज करायचं ठरवते. आणि मग काय, काहीतरी वेडेचाळे करत एक काय पाय वाकडा करते, एक काय हात वाकडा करते, हातामध्ये काय गुलाबाचं फूल घेते आणि टपोरी लँग्वेजमध्ये बोलायला लागते, ज्याचं आता अर्जुनला सुद्धा ऑकवर्ड वाटायला लागतं आणि आपल्याला सुद्धा ऐकायला सायली काय बोलते हेच कळत नसतं. मग आता सायली म्हणते, ए हिरो पलट. आणि ते म्हटल्यावरती मग मात्र अर्जुनला तर धक्काच बसतो, नक्की काय झालंय म्हणजे ह्या बाईला ठीक आहे ना असं म्हणत तो इकडे तिकडे पाहायला लागतो. आणि त्यावरती तो म्हणतो, हे काय, बरे आहात ना तुम्ही, तुमची तब्येत वगैरे ठीक आहे ना? यावरती सायली म्हणते, ए हिरो पलट. असं म्हटल्यावरती अर्जुन पुन्हा बघायला लागतो आणि त्यावरती तो म्हणतो, मिसेस सायली ठीक आहात ना तुम्ही, काय नक्की तुमचं झालंय? यावरती ती सांगायला लागते, कसं आहे ना, आपण नेहमी बघतो, प्रत्येक वेळेला हिरो हिरोईनला प्रपोज करतो. प्रत्येक वेळेला काहीही झालं तरीसुद्धा हिरोईन लाजते आणि मान खाली घालते, मान खाली घालून पायाने जमीन खरवडते. तर आज म्हटलं जरा उलटं करूया, आज हिरोईन हिरोला प्रपोज करेल आणि आता हिरो काय रिॲक्शन देईल ही मला पाहायची आहे. अर्जुन म्हणतो, एक मिनिट, नक्की तुम्ही ठीक आहात ना? नक्की तुमचं काही बिनसलेलं तर नाही आहे ना? यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, नाही नाही, बिनसले काही नाही आहे, पण आज जे काही कोर्टामध्ये तुम्ही डॅशिंगपणे आज ही केस लढलात ना, त्यामुळे नव्याने मी तुमच्या प्रेमात पडत चाललेली आहे. असं काही हिंदीमध्ये, काही मराठीमध्ये, तोडकं मोडकं टपोरी लँग्वेजमध्ये ती आता अर्जुनला प्रपोज करत असते. त्यावरती ती सांगते, खरं तर आपलं लग्न झालेलं आहे, म्हणजे प्रपोज हे लग्नाच्या आधी केलं जातं, पण मी पुन्हा नव्याने तुमच्या प्रेमात जर का पडलेली आहे तर मला तुम्हाला प्रपोज तर करायला पाहिजेच ना. असं म्हणत पायावरती गुडघ्यावरती बसत ती अर्जुनला फूल देते आणि फूल दिल्यावरती ती अर्जुनला सांगायला लागते की या सायलीच्या फुलाचा स्वीकार करा, म्हणजे सायलीची तुम्हाला ॲलर्जी असली तरी सायलीची ॲलर्जी होऊ देऊ नका आणि आयुष्यभर माझी साथ द्या, म्हातारपणापर्यंत तुम्ही माझी साथ द्याल अशी मला आशा आहे, माझ्या प्रेमाचा तुम्ही स्वीकार करताय ना? असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, मला काही लाजता वगैरे येत नाहीये आणि त्यामुळे मी पायाने जमीन वगैरे काही खरवडणार नाहीये बरं का. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणायला लागते, तुम्ही पायाने जमीन खरडवायची काही गरज नाहीये, खरं तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता फक्त. यावरती अर्जुन सुद्धा खाली बसतो. अर्जुन खाली बसतो आणि अर्जुन खाली बसून तो आता या सगळ्यामध्ये सायलीचा हातामधलं फूल फूल एक्सेप्ट करतो. फूल एक्सेप्ट केल्यावरती मग आता सायली सांगायला लागते, आयुष्यभर माझी साथ द्याल ना, म्हातारे होईपर्यंत मला जपाल ना? असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच अर्जुन सांगायला लागतो, हो, मी म्हातारपणापर्यंत तुझी साथ देणार आहे. असं म्हणत दोघांचं छानपैकी आता रोमॅन्टिक सीन चालू असतो आणि अर्जुन हे सगळं पाहून खूपच चक्रावलेला असतो आणि दोघंही जण एकमेकांच्या नव्याने प्रेमात पडत असतात, एकमेकांना प्रपोज करत. मग आता अर्जुन इकडे सायलीला जवळ घेतो आणि त्यामुळे आता इकडे दोघं जण रोमॅन्टिक झालेले असतात. हे सगळं होत असताना इकडे महिपत, प्रिया आणि साक्षी यांचे धाबे दणाणलेले असतात. यांचे धाबे दणाणल्यामुळे ती आता इकडे लगेचच तिघांची एक मीटिंग होते. तिघांची मीटिंग झाल्यावरती त्या मीटिंगमध्ये खूप मोठा गहन प्रश्न आता इकडे सोडवण्याचा ठरतं आणि त्यावेळेलाच इकडे प्रिया सांगायला लागते, काहीतरी करायला पाहिजे. महिपत म्हणतो, नुसती आता पोकळ बांबूची बोरबड करू नकोस, काय करायला पाहिजे ते तर सांगशील की नाही? प्रिया सांगते, हे बघा, अर्जुन हा इतका काही हे करतोय ना, म्हणजे अर्जुन या सगळ्यामध्ये आता इतक्या कॉन्फिडंट लेवलला जाऊन केस लढतोय, त्याचा कॉन्फिडन्स आपल्याला मोडायला पाहिजे. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, म्हणजे काय करायचं? आता महिपतची इतकी वाईट वेळ आलेली असते की त्याला प्रियाचे सल्ले घ्यावे लागत असतात. प्रिया सांगते, त्याची जवळची जी व्यक्ती आहे ना, त्या जवळच्या व्यक्तीवरती हल्ला करायचा. त्यावरती महिपत म्हणते, म्हणजे कोण? त्याची आजी किंवा आई? त्यावरती ती सांगते, नाही, त्यापेक्षा त्याची एक जवळची व्यक्ती आहे. महिपत म्हणतो, त्यापेक्षा जवळची व्यक्ती आणि ती कोण? त्यावरती प्रिया सांगते, त्याची जवळची व्यक्ती म्हणजे सायली. आता आपण सायलीवरती जर का हल्ला केला तर या सगळ्यामध्ये आता आपलं काम सोपं होईल. सायलीवरती हल्ला करून मग आपण सायलीला आता किडनॅप करायचं आहे आणि त्यानंतर मग आता त्याची जी काही अवस्था होईल ती बघायची. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, पण हे वर्कआउट होईल? प्रिया सांगते, 100. यावरती महिपतचा प्लॅन ठरतो. महिपतचा प्लॅन ठरल्यावरती ते आता या सगळ्यामध्ये लगेचच सगळे सायलीला गायब करतात. मग आता या सगळ्यामध्ये अर्जुनला समजतं की सायली तर गायब आहे, कुठेच दिसत नाही आहे, माझे फोन उचलत नाही आहे. मग तो घरी येतो. घरी आल्यावरती तो या सगळ्यामध्ये आता लगेचच सगळ्यांना विचारायला लागतो की सायलीला तुम्ही कुठे पाहिलं का? यावरती प्रताप म्हणतो, नाही, काहीच नाही आहे, सायली कुठे गेले? त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, मी या सगळ्यामध्ये सायलीला सकाळपासून फोन लावतोय, फोन लावतोय, तरीसुद्धा ती आता अजिबात फोन उचलत नाही आहे. काय नक्की घडलं असेल? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, पण तुझी बायको तुला न सांगता कुठे गेली आहे? अर्जुन म्हणतो, मला आता खूप भीती वाटते आहे की या सगळ्यामध्ये ती कुठे, तिला काही झालं तर नसेल ना? असं म्हणत अर्जुन आता आकाश पाताळ एक करत सायलीला शोधण्याचा प्रयत्न करणार असतो. आता या सगळ्यामध्ये खरंच सायलीला किडनॅप करण्यामध्ये आता इकडे जे काही महिपतने केले त्याचा अर्जुनवरती परिणाम होणार का? आणि या सगळ्यामध्ये सायली सुखरूप असणार ना? हे येणाऱ्या भागातच.